बहात्तर साली दुष्काळ पडला.
होय होय.
दखन देशामध्ये दुष्काळ पडला.
हम्म.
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 दखन देशामध्ये <clears throat> दुष्काळ पडला, मातेला हान.
हम्म.
एका माईच्या पोटी पुत्र होती दोघ जण.
हम्म.
एका माईच्या पोटी पुत्र होती दोघ जण.
हम्म.
<clears throat> धाकला होता सावकार, थोरल्याला आली होती दैन.
हम्म.
थोरल्याला आली होती दैन. सात लेकरं दिलती परमेश्वरानं, म्हणून थोरल्याला आली होती दैन.
हम्म. हम्म.
मुलं लेकरं रडू लागली आणा वाचून.
हम्म.
मुलं लेकरं रडू लागली आणा वाचून. धाकल्या भावाची बायको होती फटकळ, मारून हाणून लावली पाण्या कारण.
हम्म.
थोरल्या भावाची बायको गेली धाकल्या दिराकडं, दोन शेर दानं द्यावं म्हणून, दोन शेर दानं द्यावं म्हणून.
हम्म.
दोन शेर दानं दिलं धाकल्या दिरानं. जात्यावरती दळण घातलं नेहून, पांडुरंगाच्या ओव्या गाथी मोठ्या हौसनं. लेकरा बाळाचा वेडा पडला जात्या भोवतालून, कुणी पीठ खाती चौकून, कुणी जवारी खाती चौकून.
हम्म.
आई म्हणते, आता थांबा थांबा माझ्या बाळानं, मी स्वयंपाक करते जल्दीनं, कोठं बरं जीव वाढीनं, कोठं बरं जीव वाढीनं. तर तितक्यात धाकल्या भावाची बायको आली पाणी घेऊन.
हम्म.
हम्म. नवऱ्याला म्हणते, अव इतकी दीच्या घरात जातं वाजलं नाही, आज कसं काय जातं वाजा लागलंय?
हम्म.
कापल्यातलं दाणं नेलेत. छे छे, नाही नाही, मी बघून येते. तिची धाकली बायको, धाकलीची बायको आली तरी पांडुरंगाच्या वया गाऊन दळा लागले.
हम्म.
लेकरं बसली ती कुणी पीठ खाते चौकून, कुणी जवारी खाते. तिनं दरवाज्यातून बघितलं, घाटावरलं पिवळं दाणं ओळखलं तिनं, मागं सरून लात मारले मानकाट गवसून.
हम्म.
जात्यावरती तोंड सडकलं, पडलं दात दोन.
हम्म.
अहो बळबळ बळबळ रक्त वाहतं तिच्या मुखातून. सात लेकरातून मुलगं होतं मायबाप शान, नको नाणे मारू माझ्या माईला, नको नाणे मारू माझ्या माईला, नेजा तुझं दान. मिळालं तर खाऊ नाही तर जाऊ मरून, मिळालं तर खाऊ नाही तर जाऊ मरून. इतक्यात त्या लेकरावाचा बाप आला बाहेरून.
हम्म.
आरडा वरडा बघितला त्यानं, घरामध्ये गेला जल्दीनं, वैतागानं घरामध्ये गेला जल्दीनं, कुदळ बघा घेतली जाऊन, डोंगरामध्ये गेला निघून. जीवच ठेवायचा ना आता हे. कन्यार बाबळीच्या मुळ्या बच्चा नागाच्या कांड्या आणल्या खोदून, आणल्या खोदून. आला घेऊन. गावामध्ये होता एक सावकार, गावामध्ये होता एक सावकार, त्याच्याकडे गेला चालून.
हम्म.
ए दादा नंबर देतो लिहून, बत्तीस एकराचा नंबर जमीन. ए दादा नंबर देतो लिहून, दोन शेर दाणं द्या आणून. त्या दादानं दोन शेर दाणे दिले, दोन शेर दाणे दिले. येता येताच वाटोमध्ये गिरणी दळून घेतलं, तिथं दळून घेतलं आणि घरला आला.
हम्म. हम्म.
बायकोला म्हणतो आता स्वयंपाक कर जल्दीनं, आता घेऊ खाऊन पिऊन, आता घेऊ बोलून चालून, उद्या दिवस निघाल्यावर आपलं मसन वाट्यात जाणं, उद्या दिवस निघाल्यावर आपलं मसन वाट्यात जाणं.
हम्म.
सात लेकरं घेतली वाड्यामध्ये बोलवून, दार बागा तिने घेतलं लावून. कन्यार बाबळीच्या मुळ्या बच्छा नागाच्या कांड्या घातल्या अनामध्ये ठेसून. सात दिवसाचं बाळ झोपिलं पाळण्यामध्ये नेहून, सात दिवसाचं बाळ झोपिलं पाळण्यामध्ये नेहून, त्याला इक पाजलं शिपीनं.
हम्म.
खाली राहिली सहा लेकरं. सहा ठाव मांडलं एका वळीनं, दोन ठाव मांडलं दोन वळीनं, वाड केली चौकून, वाड केली चौकून, एकेकाच घास खाता गेले मरून, एकेकाच घास खाता गेले मरून. घरातला दिवा गेला विजून, घरातला दिवा गेला विजून. येसकर पारकरी हिंडत ते गावामध्ये दोन. अरे अन्नाचं का दार लागलं म्हणून, अन्नाचं का दार लागलं म्हणून. दाखला भाऊ राहतो रानामध्ये जाऊन, येसकर पारकऱ्यानं वर्दी दिली त्याला जाऊन, येसकर पारकऱ्यानं वर्दी दिली त्याला जाऊन. दाखला आला शेताहून, दादाचं का दार लागलं म्हणून. दार बघा उघडून पाहिलं त्यानं, सात लेकरे मिली एका वळीनं, भाऊ भाऊजे मिली दोन वळीनं, घरातला दिवा गेला विजून.
हम्म.
आता उद्या दिवस निघाल्यावर नाना म्हणेल मला कोण, उद्या दिवस निघाल्यावर मला नाना म्हणेल मला कोण.
हम्म.
लहानपणी आई गेली दादा वारून, सांभाळ होता केला थोरल्या भावानं.
हम्म.
मी दहा दिवसाचं बाळ असताना मला दूध पाजलं थोरल्या भावानं, लहानाचं मोठं केलं थोरल्या भावानं, लग्न केली थाटामाटानं, गेला र मला टाकून, गेला रे मला टाकून. कसं तरी सरण रचलं निहून, कसं तरी सरण रचलं निहून, सरणावर घातली सात लेकरं नेऊन, भाऊ भाऊजे नेहून घातली नेहून. सरणाला दिलं पेटवून, सरणाला दिलं पेटवून, शेवटचा राम राम म्हणून दिली दाखल्या भावानं उडी टाकून.
जळाली दहा जण, जळाली दहा जण.
हम्म.
आता धाकल्या भावाची बायको आता जगामध्ये मला बरं म्हणायची नाही ती कोण. धाकल्या भावाची बायको आता गणागोतामध्ये मला बरं म्हणायची नाही ती कोण. गेली दोन पार राज्यालाच निघून,
हम्म.
गेली दोन पार राज्यालाच निघून, गेली डोंगरामध्ये ठेसाळून मरून.
हम्म. कशा
शेवटला पाणी पाजायला उरलं नाही तिला कोण.
कोण उरतंय?
शेवटला पाणी पाजायला तिला उरलं नाही कोण. अहो दखन देशामध्ये दुष्काळ पडला मातेला हान, आणि भावाभावाची कथा गेली व संपूर्ण.
हम्म. हाल झाले मग काय?
असं त्या टायमाला मी पोवाडा केलेला होता.
तुम्ही स्वतः रचले का?
हा, मी स्वतः तयार केलेला पोवाडा. हा,
कधी?
कवा दुष्काळ पडला तेव्हा मी पोवाडा केलाय ते.
हं.
हा,
म्हणून दाखवलं का?
सारखा चालू पेटी पेटीवर कुठं बी मी गातो. हा.